नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी वर्ग, घन आणि घातांकाचा व्हिडिओ क्रमांक पाचवा. हो मित्रांनो, यामध्ये आपण मिश्र उदाहरणे, जे काही आपण वर्ग, घन आणि घातांकाचे मिश्र उदाहरणाची जी सिरीज चालू केली आहे त्याचा हा व्हिडिओ क्रमांक पाचवा आहे. आणि यामध्ये सुद्धा आपण मिश्र उदाहरणे बघणार आहोत. म्हणजे मागील वर्षी किंवा येत्या एक दोन वर्षामध्ये जे काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहे त्या प्रश्नांचा आपण इथे संच आणि सराव घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो बघूया. प्रश्न क्रमांक एक तुम्हाला दिलेला आहे, यमचा वर्ग अधिक अठरा भागेला नऊ बरोबर तीन असेल तर यमची किंमत काढा. अत्यंत सोपं आहे. ब-, बघा काय करायचं तुम्हाला, यमचा वर्ग अधिक अठरा भागेला नऊ आहे बरोबर काय तीन, तर याचा आणि याचा करायचा गुणाकार, म्हणजेच यमचा वर्ग अधिक अठरा बरोबर नऊ त्रिक सत्तावीस. मग यमचा वर्ग बरोबर सत्तावीस वजा अठरा, यमचा वर्ग म्हणजे सत्तावीसमधून अठरा गेल्यास किती राहतात मित्रांनो, नऊ राहतात. आणि दोन्ही बाजूंना वर्गमूळ घेऊन यमचा वर्गाचं वर्गमूळ यम आणि नऊचं वर्गमूळ तीन, म्हणजे यमची किंमत किती येत आहे इथे तीन येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला Nagpur S R P F Nagpur S R P F दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्हाला याचं जे उत्तर आहे ते विधीनं पाच ते दहा सेकंदात काढता येते. बघा तुम्ही इथे बसल्या बसल्या सॉल्व करू शकता. यमचा वर्ग बरोबर नऊ त्रिक सत्तावीस आणि हा अठरा इकडे लिहा म्हणजे वजा अठरा, म्हणजेच यमचा वर्ग बरोबर नऊ, यम बरोबर तीन. ठीक आहे, किती लवकर उत्तर निघते मित्रांनो. तुम्ही हे इथे लिहित बसायचं नाही का यमचा वर्ग अधिक अठरा बरोबर सत्तावीस असं काही लिहिण्याची आवश्यकता नाही आहे. सरळ सरळ नऊ त्रिक सत्तावीस करा आणि त्यातून अठरा काय करा वजा करा, म्हणजेच किती मिळतात तुम्हाला नऊ मिळतात. मग यमचा वर्ग नऊ म्हणजेच किती तीन. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे ज्याचं उत्तर येत आहे पर्याय क्रमांक एक तीन. ठीक आहे, तर हा होता पहिला प्रश्न. त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न बघा. दुसऱ्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिला आहे पाच पाचचा घातांक वजा तीन. ठीक आहे, पाचचा घातांक वजा तीन गुणेला यम वजा चार बरोबर याचा आणि याचा काय होईल मित्रांनो गुणाकार, म्हणजे पाचचा घातांक आठ गुणिला एक म्हणजेच काय पाचचा घातांक आठ. ठीक आहे, डायरेक्टली लिहून टाकायचं. मग इथे पाया पाया काय होईल कॅन्सल होईल, यांचा गुणाकार करा, वजा तीन गुणिला एम म्हणजे वजा तीन एम आणि वजा तीन गुणिला वजा चार म्हणजेच किती बारा बरोबर इथे किती राहिलं आठ राहिले. ठीक आहे, मग वजा तीन यम बरोबर आठ आणि वजा बारा लिहा. वजा तीन यम बरोबर वजा चार, कारण की आठमधून वजा बारा गेल्यास वजा चार. मग यम बरोबर वजा चार भागेला वजा तीन, वजा वजा कॅन्सल, यम बरोबर किती चार बाय तीन आणि चार बाय तीन म्हणजेच किती पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, Nagpur S R P F दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत सोपा आहे. परत बघा काय दिला आहे तुम्हाला. तुम्हाला प्रश्न असा आहे मित्रांनो की पाचचा घातांक वजा तीन गुणेला यम वजा चार भागेला पाचचा घातांक आठ बरोबर एक. ठीक आहे, आता याचा आणि याचा काय, हा इथे भागेला आहे, इकडे गेल्यावर गुणेला जाईल, म्हणजे एक गुणेला पाचचा घातांक आठ. मी याला लिहितो पाचचा घातांक वजा तीन गुणिले यम वजा चार बरोबर पाचचा घातांक आठ, याचा याचा गुणाकार. कुठल्याही संख्येला एक न गुणल्यास तीच संख्या येते, म्हणजे पाचचा घातांक आठ. मग बघा पाया पायासारखा आहे तर कॅन्सल करून टाका. वजा तीन इंटू वजा तीन गुणिला यम म्हणजे वजा तीन यम, वजा तीन गुणिला वजा चार म्हणजे बारा बरोबर आठ, वजा तीन बरोबर आठ वजा बारा वजा तीन तीन यम बरोबर वजा चार, वजा वजा कॅन्सल, यम बरोबर चार भागेला तीन, यम बरोबर चार भागेला तीन म्हणजे पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक दोन होता. आता त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघा, पाचचा पाचवा घात म्हणजे किती? अत्यंत सोपा प्रश्न आहे, धुळे पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. पाचचा पाचवा घात म्हणजेच पाचचा तुम्हाला काय लिहायचा आहे, घातांक पाच लिहायचा आहे. का पाचचा घातांक पाच म्हणजेच पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच, पाच पाच वेळा लिहायचे आहे. मग पाचा पाच पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, एकशे पाच पंच एकशे पंचवीस पाच सहाशे पंचवीस आणि सहाशे पंचवीस गुणिले पाच करा, म्हणजे पाचा पाच पंचवीसची पाच, हातचेले दोन, पाच दोन दहा दोन बाराशे दोन, हातचाला एक, सहा पंचे तीस आणि एकतीस, तीन हजार एकशे पंचवीस आणि तीन हजार एकशे पंचवीस म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. अत्यंत सोपा प्रश्न आहे, धुळे पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक एक, दोन आणि तीन बघितले. चला बघूया नंतरचे प्रश्न जे आहे. प्रश्न क्रमांक चार, चौसष्टचा घातांक चार भागेला आठचा घातांक पाच जर असेल तर त्याची किंमत किती? मुंबई शहर पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे आणि अगदी सोपा आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे इथे चौसष्टचा घात चार भागेला आठचा घात किती आहे, पाच आहे. तर अशा वेळेला तुम्हाला जर याला सॉल्व करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, आता बघा चौसष्टचा घातांक चार भागेला आठचा घातांक पाच आहे. आता चौसष्टचा घातांक चार काढत बसायची काही आवश्यकता नाही. चौसष्टला लिहूया आपण आठचा वर्ग आणि त्याचा घातांक किती चार भागेला आठचा घातांक पाच. ठीक आहे, मग इथे बघा आठ आणि चार, आठचा घातांक चार दोन्ही आठ भागेला आठचा घातांक पाच. ठीक आहे, आता जेव्हा भागाकारामध्ये बेस किंवा पायासारखा असतो तेव्हा घातांकाचं काय होते वजाबाकी, म्हणजेच आठचा घातांक आठ वजा पाच म्हणजेच आठचा घातांक किती तीन, कारण की आठमधून पाच गेल्या तीन. मग आता बघा आठचा घातांक तीन म्हणजेच आठ गुणिले आठ गुणिले आठ, आठी आठी चौसष्ट आणि चौसष्ट गुणिले आठ म्हणजे आठ चौक बत्तीसशे दोन, हातचे आले तीन, आठ सखम अठ्ठेचाळ आणि तीन एक्कावन्न म्हणजेच पाचशे बारा. आठचा घातांक तीन म्हणजे किती मित्रांनो पाचशे बारा आणि पाचशे बारा म्हणजेच पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, अशा प्रकारचा हा तुम्हाला प्रश्न सॉल्व करायचा आहे. चौसष्टचा घातांक चार म्हणजे चौसष्ट चार वेळा गुणाकार करायची काही आवश्यकता नाही आहे. आपले जे नियम आहे त्या नियमानुसार जर आपण चाललो तर हे जे उदाहरण आहे उदाहरण सॉल्व करायला काहीही वेळ लागत नाही. ठीक आहे, परत एकदा बघा, इथे आठ आहे तर इथे सुद्धा आठ आणा, मग चौसष्ट म्हणजेच काय आठचा वर्ग. ठीक आहे, चौसष्ट म्हणजे आठचा वर्ग आणि हा चार जसाच्या तसा भागिले आठचा घातांक पाच. ठीक आहे, मग आता बघा आठ हा आठ जसा तसा आणि चार दोने आठ भागेला आठचा घातांक पाच. ठीक आहे, भागाकारामध्ये पायासारखा असल्यास घातांकाची काय होते वजाबाकी होते, म्हणजे आठचा घन आणि आठचा घन म्हणजेच आठ गुणिले आठ गुणिले आठ, आठी आठी चौसष्ट, चौसष्ट आठी पाचशे बारा म्हणजेच पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक चौथा होता, अत्यंत सोपा होता. आता प्रश्न क्रमांक पाचवा बघा. प्रश्न क्रमांक पाचव्यामध्ये तुम्हाला एक्सची किंमत काढायची आहे. ठीक आहे, वर्गमुळात दिलेला आहे एक अधिक एक्स भागेला एकशे चौवेचाळीस बरोबर तेरा भागेला बारा. ठीक आहे, तर तुम्हाला एक्सची किंमत काढायची आहे. अत्यंत सोपं आहे मित्रांनो. बघा चौवेचाळीस एक चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस एक एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस अधिक एक्स म्हणजेच एकशे चौवेचाळीस अधिक एक्स भागेला एकशे चौवेचाळीस बरोबर तेरा भागिले बारा. ठीक आहे, एकशे चौवेचाळीस एक एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस अधिक एक्स म्हणजेच एकशे चौवेचाळीस एक्स भागेला एकशे चौवेचाळीस. आता बघा, एकशे चौवेचाळीस अधिक एक्स जसाच्या तसा आणि हा एकशे चौवेचाळीस वर्गमुळात आहे, त्याला जर बाहेर लिहितो म्हटलं तर बारा लिहावं लागेल, कारण की बाराचा एकशे चौवेचाळीसचा वर्गमूळ बारा किंवा बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. इथे तेरा भागेला बारा, बारा बारा करून टाका कॅन्सल. दोन्ही बाजूने काय घ्या, वर्ग घ्या, म्हणजेच एकशे चौवेचाळीस अधिक एक्सचा वर्ग बरोबर तेराचा वर्ग. ठीक आहे, वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल. एकशे चौवेचाळीस अधिक एक्स बरोबर तेराचा वर्ग म्हणजेच एकशे एकोणसत्तर आणि एक्स बरोबर एकशे एकोणसत्तर वजा एकशे चौवेचाळीस म्हणजेच किती मित्रांनो, पंचवीस. एक्सची किंमत किती येत आहे, पंचवीस येत आहे आणि एक्सची किंमत पंचवीस म्हणजेच पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, नागपूर कारागृह दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. परत एकदा बघा, अत्यंत सोपा आहे, असं फारसं काहीही कठीण नाही आहे. चला बघा एकदा काय म्हटलं आहे तुम्हाला की वर्गमुळात एक्स व एक अधिक एक्स भागेला एकशे चौवेचाळीस बरोबर किती आहे, तेरा भागेला बारा आहे. ठीक आहे, आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, वर्गमुळात एकशे चौवेचाळीस एक एकशे चौवेचाळीस अधिक एक्स भागेला एकशे चौवेचाळीस न लिहिता त्याला वर्गमुळाच्या बाहेर लिहा, म्हणजेच काय लिहा बारा आणि इकडे तेरा भागेला बारा, बारा बारा करून टाका कॅन्सल. दोन्ही बाजूने वर्ग घेऊन, आता वर्ग जर घेतला तर वर्गमूळ कॅन्सल होईल. एकशे चौवेचाळीस अधिक एक्स बरोबर एकशे एकोणसत्तर आणि एक्स बरोबर एकशे एकोणसत्तरमधून एकशे चौवेचाळीस काढल्यास पंचवीस. एक्सची किंमत किती मित्रांनो, येथे पंचवीस येत आहे, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, असा हा प्रश्न क्रमांक पाचवा होता. आता प्रश्न क्रमांक सहावा बघा, तो पण अगदी सोपी आहे. तुम्हाला येथे वर्गमुळात एक पॉईंट सहा नऊ गुणिले चारशे दिला आहे, तर याची किंमत किती, तुम्हाला चार पर्याय दिले आहे. आता बघा, वर्गमुळात मी तुम्हाला काल सांगितल्या सांगितल्याप्रमाणे पॉईंट नंतर दोन संख्या आहे, तर पॉईंट हटवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, शंभरनं त्याला भागावं लागेल आणि हा चारशे जसाच्या तसा. ठीक आहे, हा पॉईंट आपण काढून टाकला, पॉईंट नंतर दोन संख्या आहे म्हणजेच भागेला शंभर घ्या. पॉईंट नंतर जर तीन संख्या असत्या तर हजारनं भागा. ठीक आहे, आता बघा शंभर एक शंभर किंवा एक काम करा ना, शंभर आहे इथे दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करून टाका. मग वर्गमुळात आपल्याकडे काय राहिलं आहे आता एकशे एकोणसत्तर गुणिले चार, एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ तेरा गुणिले चारचं वर्गमूळ दोन, तेरा दोन्ही सव्वीस आणि सव्वीस म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाका. इथे राहिला वन, कुठल्याही संख्येला वन न भागला तर तीच संख्या येते, म्हणजे इथे एकशे एकोणसत्तर गुणिले चार, एकशे एकोणसत्तरला वर्गमुळाच्या बाहेर लिहिलं तेरा आणि चारला वर्गमुळाच्या बाहेर लिहिलं दोन, तेरा दोन्ही सव्वीस. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण येथे मागील वर्षी विचारण्यात आलेले सहा प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर केले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.